नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्यातील सर्व 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून आणि खास करून महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक खूप गुड न्यूज समोर येत आहे शेतकरी बांधवांनो. म्हणजेच की त्यांनी 5 ते 6 सप्टेंबर रोजी बोलता वेळेस त्यांनी पत्रकारांशी ज्यावेळेस त्यांनी बोलले, पत्रकार परिषद म्हणजेच की आयोजित करण्यात आली होती किंवा पत्रकार स्वतः त्यांना काही पत्रकार म्हणजे बांधवांनी प्रश्न विचारले तर त्यांनी पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा डेटा जे की सांगण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं आहे आणि म्हणजेच की पीक विमा संदर्भात एक अपडेट त्यांच्या माध्यमातून त्यांनी दिले. म्हणजेच की शेतकरी बांधवांनी येत्या जे की 10 ते 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे आणि राहिलेला उर्वरित पीक विमा जो आहे की दिवाळीपूर्व भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. परंतु आता जे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झाली किंवा खरीप 2023चा राहिलेला उर्वरित 75% पीक विमा आहे शेतकरी बांधवांनो, हा पण त्यांनी देण्याचं आता म्हणजेच की अगदी काही दिवसात आता ठरवलं आहे. ते सर्व काही विश्लेषण आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोणत्या तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये त्या पीक विम्याची रक्कम पैसे सर्व काही येणार आहे. आणि खास करून महत्त्वाचं मेन म्हणजे राहिलेला उर्वरित खरीप 2023 हंगामामधील म्हणजेच खरीप हंगामामधील 2023चा राहिलेला उर्वरित 75% पीक विमा ज्या शेतकरी त्याच्यापासून वंचित होते ते त्यांचे ते जिल्हे आहे का, त्यांचे महसूल विभाग आहे का, ते सर्व काही त्यांचे तालुके किती पात्र आहे या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो जे की आता 2024चा जो आहे की त्यांनी ठरवलं आहे की जवळपास विचार केला असता तर 24 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांनो म्हणजेच की आता 2024चा खरीप अग्रिमचा 25% पीक विमा वाटप करण्याचं हे देखील त्यांनी ठरवलं आहे. म्हणजेच की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आता पीक विमा कंपन्यांना आदेश जारी करण्यात आले आणि लवकरात लवकर तात्काळ जे की म्हणजेच की सरसकट शेतकरी बांधवांनो 25% पीक विमा जे की आता शेतकरी बांधवांना जे की लक्ष्मी आगमन पूर्वच होणार आहे. म्हणजेच की गणेश उत्सवाच्या काही दिवसाबादच म्हणजेच की आता जे की गौरी पूजन आहे शेतकरी बांधवांनो, तर गौरी पूजनाच्या जे की शुभ मुहूर्तावर जे की शेतकरी बांधवांना आता हा 25% अग्रिमचा देखील पीक विमा भेटणार आहे 24 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी. तर ही आनंदाची बातमी. तर हे संपूर्ण काय विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. थोडक्यात व्हिडिओची लेंथ थोडी लंबी होऊ शकते, त्याच्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. सर्व काही जिल्ह्यांचे नावे, सर्व काही जिल्हा महसूल विभाग तालुक्यावाईज आपण जाणून घेऊया. तरी शेतकरी बांधव व्हिडिओला मात्र नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि त्या अगोदर जर कधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आला असेल तर पुढील असलेच माहितीपूर्ण अपडेट्स व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. तर आता आपण सर्वतः जिल्ह्याची जिल्हानिहाय यादी जाणून घेऊया. तत्पूर्वी पुढील माहिती आपण जाणून घेऊया.
तर शेतकरी बांधवांनो.
उर्वरित 2023च्या खरीप हंगामातील पीक विम्यासाठी जवळपास विचार केला असता तर 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बरेच काही जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यापैकी मी जिल्हानिहाय या थोडक्यात लिस्ट सांगतो, म्हणजेच की कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जे की उर्वरित राहिलेला 2023चा खरीप 75% पीक विमा भेटणार आहे. तर ही जिल्ह्याने यादी थोडक्यात जाणूया. त्याच्यामध्ये नंबर 1चा जिल्हा शेतकरी बांधवांनो अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांनो एकूण जे की 14 तालुक्यापैकी जे की शेतकरी बांधवांनो 10 तालुक्यामध्ये 8 ते 10 तालुक्यामध्ये खरीपचा राहिलेला उर्वरित 75% पीक विमा भेटणार आहे अमरावती जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांनो. म्हणजेच की विचार केला असता 5 ते 7 महसूल मंडळामध्ये जे की हा पीक विमा अमरावती जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी बांधव म्हणतात अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यातलं पण भरपूर शेतकरी बांधव विचार केला असता शेतकरी बांधव 8 ते 10 तालुक्यांना हा राहिलेला उर्वरित जे की 75% खरीप 2024चा पीक विमा भेटणार आहे. जे आता जी माहिती सांगू लागलो शेतकरी बांधवांनो, हे अपडेट जे की आता मी खरीपचं 2023चं उर्वरित सांगू लागलो, जे शेतकरी वंचित आहे किंवा त्यांना ते भेटलं नाही. आता हा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जे की हे पण घोषित करण्यात आले. आता लवकरच हा पीक विमा खरीपचा उर्वरित राहिला 75% जी वाट बऱ्याच काही दिवसांपासून शेतकरी बांधव बघत होते, तर त्यांना त्यांची आशा संपणार आहे, त्यांना तो भेटणार आहे. तर हे अपडेट जाणून घ्या. त्याच्यानंतर 2024चं खरीप 25% अग्रिमचं जाणूया. तर शेतकरी बांधव नंबर तिसरा तीनचा जिल्हा आहे अकोला, त्याच्यानंतर चौथा जिल्हा आहे धाराशिव, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो चंद्रपूर, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो यवतमाळ, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हिंगोली आणि शेतकरी बांधवांनो एक जिल्हा आहे तो म्हणजे लातूर आणि वर्धा. तर हे जेवढं पण जिल्ह्यांची लिस्ट सांगितली शेतकरी बांधवांनो, तर याचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात आला. म्हणजे विचार केला असता तर शेतकरी बांधवांनो याच्यामध्ये 24 ते 26 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच की खरीप राहिलेला उर्वरित खरीप पीक विमा जे की 75% अद्यापही बऱ्याच काही शेतकरी बांधवांना भेटला नाही, आता त्यांना हा लवकरातच भेटून आला. याची तारीख पण तुम्हाला मी सांगतो शेतकरी बांधवांनो, कारण की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून याची घोषणा करण्यात आली. म्हणजे की पत्रकारांनी त्यांना असे प्रश्न विचारले की जे राहिलेला खरीपचा 2023चा उर्वरित 75% पीक विमा हा तर कधी शेतकऱ्यांना भेटणार, तर त्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भात अपडेट असं देण्यात आलं शेतकरी बांधवांनो की आता जे की गणेश आगमनाच्या नंतर जे की गौरी आगमन आहे, तर गौरी आगमनाच्या नंतर शेतकरी म्हणून 10 ते 15 सप्टेंबरपर्यंतच्या दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये या राहिलेल्या खरीप 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम येईल. आता शेतकरी बांधवांनो हे झालं खरीप 2023च्या उर्वरित राहिलेल्या 75% पीक विमा संदर्भातील अपडेट जे की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलं.
तर शेतकरी बांधवांनो हे.
आता तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधव याच्यामध्ये जे की आता खरीप 2024चं 25% संदर्भातील राज्य शासनाच्या तसेच कृषी विभागाच्या म्हणजेच की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून हे अपडेट समोर आले, कारण की त्यांनी आत्ताचं लेटेस्ट म्हणजे 5 ते 6 सप्टेंबर रोजी बोलत असताना शेतकरी बांधवांनो पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी सांगितले तात्काळ आम्ही शेतकरी बांधवांना जो की 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करून देण्यात येणार आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की हा पीक विमा तुम्हाला किती दिवसापर्यंत भेटू शकतो हे पण आपण अपडेट जाणूया. तत्पूर्वी तुम्हाला याच्यामध्ये कोणते कोणते जिल्ह्यांचा समावेश आहे ते सांगतो. तर याच्यामध्ये विशेषतः 24 जिल्ह्यांचा समावेश शेतकरी म्हणून इतर दाखवू लागले या अहवालामध्ये. त्याच्यामध्ये शेतकरी म्हणून हिंगोली आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, वर्धा, लातूर, रायगड, रत्नागिरी, यवतमाळ, त्याचबरोबर शेतकरी बीड, पालघर, पुणे, परभणी, नांदेड, नाशिक, त्याचबरोबर शेतकरी नागपूर, नंदुरबार, धुळे, ठाणे, जळगाव, त्याचबरोबर जालना, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, परभणी तर इत्यादी जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी बांधवांनो. आता हे तुम्हाला मी जिल्ह्यांनी लिस्ट सांगितली थोडक्यात, आता महसूल मंडळातून बादमध्ये थोडक्यात जाणूया. तर तुम्हाला सांगू शकतो हे पीक विमा त्यांनी कधीपर्यंत देण्याचं ठरवलं किंवा कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतो. तर शेतकरी म्हणून त्यांनी घोषणा तर केली, परंतु आता त्याचा ऑफिशियल हे नुसता अहवाल आहे. ज्यावेळेस त्याचा ऑफिशियल GR निर्गमित होईल शेतकरी बांधवांनो खरीप 2023चा 25% अग्रिमच्या पीक विमा संदर्भातील. तर याच्या माध्यमातून आता तुम्हाला दिवाळीपूर्व हा पीक विमा तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, म्हणजेच की दिवाळीच्या अगोदर तुमच्या अकाउंटमध्ये हा पीक विमा कधी पण येऊ शकतो. म्हणजे याची काही असं फिक्स तारीख नाही, ज्यावेळेस याचा GR निर्गमित होईल शेतकरी बांधवांनो त्याच वेळेस GRच्या माध्यमातून याची तारीख काढण्यात येईल, म्हणजेच की त्या तारखेपासून त्या तारखेपर्यंत त्या महसूल मंडळाने त्याचं वाटप करण्यात येईल. आता जेवढ्या पण जिल्ह्यांनी या जिल्ह्यांची यादी सांगितली शेतकरी बांधवांनो, तर याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो की विशेषतः 24 जिल्ह्यांसाठी हा 25% म्हणजेच की अग्रिमचा पीक विमा मंजूर होणार आहे. कारण की गेल्या मागच्या 31 ऑगस्टपासून ते 4 ते 5 सप्टेंबरपर्यंत राज्यात झालेल्या खूप जास्त मुसळधार पावसामुळे बऱ्याच काही जिल्ह्यांना अतिवृष्टी झाली. विशेषतः 4 ते 5 जिल्हे असे आहे की त्यांना म्हणजे सरसकट पीक विमा, सरसकट नुकसान भरपाई, त्याचबरोबर शेतकरी बांधव म्हणजे की सर्व काही त्यांच्याकरता मंजूर होणार आहे. त्या जिल्हे शेतकरी नांदेड, परभणी, त्याचबरोबर हिंगोली, त्याचबरोबर शेतकरी अमरावतीचा काही भाग त्याच्यामध्ये येतो, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, तर हे 4 ते 5 जिल्हे असे शेतकरी बांधवांनो त्यांच्याकरता जे की सरसकट पीक विमा, त्याचबरोबर सरसकट नुकसान भरपाई म्हणजेच की हेक्टरी विचार केला असता तर त्यांना खूप मोठी मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून भेटणार आहे. कारण की हिंगोली जिल्ह्यातील काही तालुके, काही महसूल मंडळ असे शेतकरी बांधवांनो की त्यांच्याकरता जे की सरसकट बिना पाहणी करता त्यांच्याकरता मंजूर करून देण्याचं राज्य शासनाने ठरवले. कारण की हिंगोली जिल्ह्यात खूप जास्त अतिवृष्टी, पुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे पिकं पूर्ण नासधूस होऊन पुराच्या पाण्याखाली गेले, शेतकऱ्यांचे कोणतंच पीक शिल्लक राहिले नाही. याच्याकरता हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जे की सरसकट पीक विमा, सरसकट जे की नुकसान भरपाई इत्यादी मंजूर करण्यात येणार आहे. आता हा पीक विमा जे की 25% अग्रिमचा 2024चा खरीप पीक विमा जे शेतकरी बांधवांनो दिवाळी पूर्व तुम्हाला भेटणार आहे. आता दिवाळीच्या अगोदर कधी पण भेटू शकतो, ज्यावेळेस जर ऑफिशियल निर्गमित त्याच्यानंतर नक्कीच एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट सांगण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करूया. आता हे खरीप आणि ज्यावेळी खरीप 2023चं शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो, म्हणजेच की खरीप 2023चं राहिलं उर्वरित 75%चं जे की आता हे त्यांनी अशी घोषणा केली आहे की म्हणजेच की 10 ते 15 सप्टेंबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये खरीप उर्वरित राहिलेल्या 75% पीक विम्याची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये येईल. तर ही एक शेतकरी बांधवांसाठी जे की दिलासा त्यांना भेटेल. तर हे महत्त्वपूर्ण असं अपडेट शेतकरी बांधवांनो पीक विमा संदर्भातील होतं, जे की तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम केलं. व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली, तुम्हाला काय वाटतं, तुमची राय कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. आणि पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.